नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज शरद पवार यांनी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री शिंदे, एकनाथ शिंदे यांचा केलेला सत्कार आणि त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये निर्माण झालेला वादंग याबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. महाविकास आघाडी आणि भारतीय जनता पार्टी याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये चाललेलं जे वाद आहे त्या वादाला एक मोठी फोडणी शरद पवार यांनी एकनाथ शिंदे यांचा केलेला दिल्ली येथील सत्कार आणि त्यामुळे शिवसेना उद्धव गटाचे राऊत यांनी केलेलं वक्तव्य आणि दाखवलेली नाराजी यामुळे महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीमध्ये वितुष्ट निर्माण झाला याबद्दल तीळमात्र शंका नाही. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये भलीभक्कम बहुमत असलेलं देवेंद्र फडणवीस यांचं सरकार आणि हे सरकार ज्या पद्धतीने काम करायला लागलेलं आहे त्यामुळे विरोधी पक्षाला स्पेस निर्माण झाली आहे आणि ती स्पेस कोणी भरून काढायची याचा निर्णय आता थोड्याच दिवसात होणार आहे. शिवसेना उद्धव गटाची असलेली नाराजी शरद पवारांवर आणि आगामी काळामध्ये महाविकास आघाडी याच्यामध्ये तूट होऊन शिवसेना उद्धव गट यांनी स्वतंत्र निवडणुका लढवण्याची केलेली घोषणा यामुळे महाराष्ट्रामध्ये येत्या काळामध्ये उद्धव सेना विरुद्ध शिंदे सेना तसेच भारतीय जनता पार्टी असा सरळ लढत होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. आणि काँग्रेस ती महाविकास आघाडीमध्ये राहते की सेनेसोबत राहते हाही प्रश्न निर्माण झालेला आहे. केंद्र सरकार डळमळीत आहे, केंद्र सरकार कधी पडेल अशी शाश्वती असतानाच महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते शरदचंद्र पवार यांनी शिंदे सेनेला जवळ करण्याचं घेतलेलं धोरण आणि त्यामुळं शिवसेना उद्धवमध्ये अस्वस्थता निर्माण झाली आणि त्यामुळे महाविकास आघाडीला तडा जाणार असे एकंदर चित्र निर्माण झालेलं आहे. लोकसभेच्या यशानंतर महाविकास आघाडीमध्ये नेतृत्वाची चढाओढ निर्माण झाली. मुख्यमंत्री कोण असावा या संदर्भात काँग्रेस असो, राष्ट्रवादी असो की उद्धव सेनेमध्ये झालेली चढाओढ आणि त्याचा परिणाम होऊन मोठ्या संख्येनं लोकांनी भारतीय जनता पार्टीला निवडून दिलं आणि महाराष्ट्रावर स्थिर असं सरकार आलेलं आहे. जरांगे पाटलांच्या आंदोलनाच्या माध्यमातून मराठा समाजाला जवळ करण्याचं धोरण शरद पवारांनी केलं, एकनाथ शिंदे यांनी केलं, पण त्याचा उलट परिणाम झाला. ओबीसी मोठ्या संख्येने जागृत झाले आणि ओबीसीने एक गठ्ठा मतं ही भारतीय जनता पार्टीच्या पार्ट्यातून भारतीय जनता पार्टीला 132 सीट मिळवून दिलेलं आहे. आणि जे शिंदे सेनेमध्ये काही आमदार आहेत, 10-12 आमदार जे भारतीय जनता पार्टीचेच आहेत, त्यामुळे भारतीय जनता पार्टी महाराष्ट्रामध्ये प्रबल आहे आणि साधारण 142 ते 144 सीट सहज भारतीय जनता पार्टीला मिळतील आणि भारतीय जनता पार्टी स्वबळावर आपली सत्ता महाराष्ट्रामध्ये 5 वर्ष टिकू शकते आहे. आणि प्रारंभी एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री पदाचा हट्ट घेतला आणि देवेंद्र फडणवीस यांना दूर ठेवण्याचा प्रयत्न केला, परंतु देवेंद्र फडणवीस यांच्या मागे RSS भक्कम उभी असल्यानं एकनाथ शिंदे यांचा तो डाव फसला आणि भारतीय जनता पार्टीनं देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री बनवून महाराष्ट्रामध्ये पक्की आणि भक्कम मांड निर्माण केलेली आहे. देवेंद्र फडणवीस यांचा स्वभाव, कार्यकुशलता, कार्यकर्त्यांना ओळखण्याचं त्यांचं जे कौशल्य आहे, त्यामुळे बहुजन समाजाचे मंडळी त्यांना नेतृत्व देऊ इच्छिते आहे आणि आगामी काळात बहुजन समाजाचं नेतृत्व देवेंद्र फडणवीस यशस्वी पार पडतील आणि 2029 मध्ये महाराष्ट्राचा मुख्यमंत्री असले देवेंद्र फडणवीस पंतप्रधान पदावर पोहोचतील असं एकंदर चित्र आहे. आणि म्हणून देवेंद्र फडणवीस यांना कुठेतरी कमकुवत करण्याच्या हेतूनं शरदचंद्र पवार यांनी एकनाथ शिंदे यांना जवळ करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यामुळे महाराष्ट्राचं राजकारण ढवळून मिळालेलं आहे. एक वेळ महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये मराठा आमदारांचा दबदबा असायचा, त्यामुळे मराठा समाजाच्या व्यतिरिक्त इतर कुठलाही मुख्यमंत्री स्थिर ठेवू द्यायचा नाही असं साखर सम्राटांचं धोरण असायचं. परंतु देवेंद्र फडणवीस एकच असं व्यक्तिमत्व आहे की त्यांनी मराठा समाजाच्या साखर सम्राटांना हादरा दिलेला आहे आणि भारतीय जनता पार्टीमध्ये मान्यवर असे मराठा नेतृत्व आपल्याकडे खेचलेलं आहे आणि महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस असे एक नेतृत्व आहे की त्यांच्या पाठीशी मराठा समाज एकवटलेला आहे, ओबीसी समाज एकवटलेला आहे आणि उच्चवर्गीय समाज एकवटलेला आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये देवेंद्र फडणवीस यांची मान भक्कम होऊ नये त्या दृष्टीने देखील प्रयत्न चाललेले आहेत.
पण कार्यकुशल देवेंद्र फडणवीस हे योग्य पद्धतीनं त्यांनी मंत्रिमंडळाचा विस्तार केलेला आहे आणि कधी नव्हती एवढी ओबीसीची मंत्री त्यांनी दिलेला आहे. महत्त्वाची खाती देखील ओबीसीला मिळालेली आहे. आतापर्यंत ज्या ज्या खात्यांवर मराठा समाजाचं वर्चस्व होतं अशी खाती देखील बहुजन समाजाच्या मंडळीकडे आलेली आहेत आणि भक्कम असा पाठिंबा असलेला देवेंद्र फडणवीस यांची टीम मजबूत होऊ नये आणि आगामी काळामध्ये स्वबळावर भारतीय जनता पार्टी येऊ नये असं काही धोरण शरद पवारांचं असावं म्हणून त्यांनी एकनाथ शिंदे यांना जवळ केलेलं आहे. पण त्याचा परिणाम असा झाला की जे शिवसेनेचे उद्धव ठाकरे आहेत ते शरद पवारांपासून दूर गेलेले आहेत आणि आगामी काळामध्ये उद्धव ठाकरेंना संधी निर्माण झालेली आहे की त्यांनी परत शिवसेना ही हिंदुत्वाकडे झुकलेली आहे, हिंदुत्वाचाच बाणा आम्ही कडकपणे घेऊ आणि मराठी माणसाच्या हितासाठी अशी भूमिका घेऊन स्वतंत्र निवडणुका लढू, काँग्रेस असो आणि शरद पवार असो यांच्यापासून दुरी ठेवण्याचा जो काही परिणाम केला आहे, प्रयत्न केला, त्यामुळं शिंदे सेनेमध्ये अस्वस्थता निर्माण झालेली आहे. आगामी स्थानिक स्वराज्याच्या संस्थेच्या निवडणुकीमध्ये मुंबई महापालिकेची निवडणूक असो, ठाणा महापालिका असो, कल्याण महापालिका असो, ज्या ज्या श्रीमंत महापालिका आहे त्या आपल्या ताब्यात ठेवण्याचा प्रयत्न भारतीय जनता पार्टी आणि शिंदे सेना करणार आहे. तर उद्धव सेना ही आपल्याकडे या महापालिकेची सत्ता आपल्याकडे ठेवण्याचा प्रयत्न निश्चित होणार आहे. आणि त्या दृष्टीनं शिवसेनेचे युवा नेते हे देखील प्रयत्नशील आहे. आणि उद्धव ठाकरे यांना आता ही जाणीव झालेली आहे की एका समाजाला आपल्याला घेऊन जाता येणार नाही. शिवसेनेमध्ये मराठा समाजाचाच वर्चस्व आहे आणि बहुजन समाज हा शिवसेनेचा कणा आहे आणि आगामी निवडणुकीच्या दृष्टीनं शिवसेनेची बांधणी तशा प्रकारे त्यांना करण्याची संधी आहे. हिंदुत्वाचा नारा घेतल्यामुळं आणि भारतीय जनता पार्टी आणि शिंदे सेना यांच्यामध्ये जर युती झाली तर सीट शेअरिंगमध्ये त्यांना शिंदेना सर्वांनाच तिकीट देता येणार नाही आणि त्याचा फायदा उद्धव ठाकरे घेऊ शकतात. आणि आगामी स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका ह्या मशाल चिन्हावर उद्धव सेना मोठ्या ताकदीने लढणार आणि एकूण महाराष्ट्राचं चित्र बघता, संमिश्र असं चित्र बघता शिवसेना परत आपल्या मोठ्या यशाकडे वाटचाल करील असं उद्धव सेनेला वाटतंय आणि त्या दृष्टीने ते प्रयत्न करतात. आणि शिंदे सेना असो किंवा शरदचंद्र पवार असो, हे मराठ्यांचे पक्ष आहे असं एकूण दिसणार आहे. आणि ओबीसीचा पक्ष म्हणून भारतीय जनता पार्टी आणि उद्धव ठाकरेंना आता ही जाणीव झालेली आहे की आपण स्वतंत्र निवडणुका लढवल्या नाहीत तर आपलं उरलं सुरलं अस्तित्व देखील संपवण्यात जाण्याची शक्यता आहे. या सर्व गोष्टीचा विचार करता उद्धव सेना निश्चित याबद्दल वेगळं लढणार आणि महाराष्ट्रामध्ये वेगळं चित्र निर्माण होणार. बघूया आगामी काळात कशा घडामोडी होतात. याबद्दल आपलं म्हणणं काय, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.